महाविकास आघाडीचे उमेदवार भास्करराव भगरे सरांना प्रचंड मताधिक्क्याने लोकसभेत पाठवा. माजी आमदार अनिल कदम. केंद्रीय यंत्रणेचा गैरवापर करून मोदी सरकारने देशात अघोषित हुकुमशाही सुरू केली आहे. जातीपातीच्या नावावर धार्मिक तेढ निर्माण करून राजकीय लाभ मिळविण्यासाठी भाजपचे षडयंत्र सुरू आहे. शेतकरी, कामगार, युवक, व्यापारी, मजूर असा एकही घटक सुखी नसताना चारशे पारचे नारे दिले जात आहेत. मात्र आता शेतकऱ्यांचे वाटोळे करणाऱ्या भाजपला आपल्या दिंडोरी मतदारसंघातूनही हद्दपार करा. त्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार भास्करराव भगरे सरांना प्रचंड मताधिक्क्याने लोकसभेत पाठवा, असे आवाहन निफाडचे माजी आमदार अनिल कदम यांनी केले आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार भास्करराव भगरे सर यांच्या गोदाकाठ गावातील मतदान भेटीनंतर निफाड तालुका महाविकास आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची यशोरंग मंगल कार्यालयात बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उमेदवार भास्करराव भगरे, दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख जयंत दिंडे, राष्ट्रवादीचे नेते गोकुळ पिंगळे, दत्तात्रय पाटील, शिवसेना उपजिल्हाप्रमुख नितीन आहेर, उपजिल्हाप्रमुख निलेश पाटील, विक्रम रंधवे, सुनील सुधीर कराड, काँग्रेसचे दिगंबर गीते, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख दिलीप नाना मोरे, राजेंद्र मोगल, शिवा पाटील सुराने, आशिष शिंदे, डॉक्टर चांदर, राजेंद्र बोरगुडे, भूषण शिंदे, प्रकाश अडसरे, संजय दादा कुंदे, मुकुंद होळकर, इरफान सय्यद, मधुकर शेलार, सचिन खडताडे, दीपक शिरसाट, राजेश पाटील, किरण निर्भवने, रावसाहेब पाटील राजोडे, शिवसेना महिला आघाडीच्या मनीषा वाघ, पंडित आहेर, सोमनाथ पान गव्हाणे, शंकर संगमनेरे, आशिष बागुल, नंदू पवार, नितीन काळे, प्रशांत पगार, आबा गडाख, राजेश चव्हाण, संदीप शिंदे, विजय धारराव, खंडू बोडके पाटील, दत्तू भुसारे, आशिष मोगल, किरण सुरवाडे, संदीप टर्ले, योगेश कुईडे, नितीन काळे, माधव निचित, शरद कुटे, राजेश पाटील, सचिन खडताडे, संतोष पानगव्हाणे, संपर्क प्रमुख जयंत दिंडे, राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय पाटील, नितीन आहेर, दिलीप नाना मोरे, दिगंबर गीते, प्रकाश अडसरे, प्रकाश वाटपाडे, चांदोरी सरपंच विनायक खरात यांच्यासह आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन खंडू बोडके पाटील यांनी केले. प्रास्ताविक सुधीर कराड यांनी तर आभार भूषण शिंदे यांनी मानले. उमेदवार भास्कर भगरे यांनी सोमवारी गोदाकाठच्या करंजगाव, शिंगवेसह इतर गावातील मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी त्यांना चापडगावचे बाबूराव दराडे यांनी पाच हजार एक रुपये, करंजगाव सामान्य टपरी चालक शरद जाधव यांनी पाचशे एक रुपये देणगी दिली. तसेच निफाड येथील बैठकीप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य दीपक शिरसाट यांनी उमेदवार भास्कर भगरे सरांना एक्कावन्न हजार रुपये, किरण निर्भवणे यांनी एकवीस हजार रुपये, राजेश पाटील एकवीस हजार रुपये देणगी जाहीर केली. त्यामुळे दिंडोरी मतदारसंघातील धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाईची चुरस वाढली आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, निफाड.